माहिती घेतलेली आहे आणि त्यांच्या घरात दुर्घटना घडलेली झालेली घटना अतिशय दुर्दैवी आणि एवढी दोन गे समोर आपल्या पुढच्या मुलांना शिकार केली माझा नृत्य घाला तर म्हणजे हे अतिशय दुर्दैवी आहे आणि म्हणून बरेचशा लोकांना मला दत्त होते ना आहे त्यानंतर एकही मृत्यू इथं नृत्याच्या हल्ल्यामध्ये होता कामाने यासाठी काय फोज आणायची त्यांना काय यंत्रणा लावायची तिकडं लावा पण याच्यानंतर एकही मृत्यू होता कामाने याची तुम्ही सगळ्यांनी काळजी घ्या आणि त्याचबरोबर यामध्ये सगळ्यांचं एकच म्हणणं आहे की बिबटे ठीक आहे परंतु दिवसा सगळे बिबटे दिसायला लागले आणि त्यामुळे हा परिसर जो आहे हा बिबट मुक्त बिबट्या मुक्त करण्याची मागणी गावकऱ्यांची आहे मागणी जी त्यांनी केलेली आहे ती मागणी करण्याचं कारण कारण हे सगळं दिवसा ढवळ्या सगळ्या घटना होऊ लागलेल्या आहेत आणि समोरच आपल्या कुटुंबाच्या समोरच आपली मुलं माणसं बिबट्याचे शिकार होऊ लागले तर शेवटी माणसाने परिवाराने जगायचं कसा हा प्रश्न त्यांच्यासमोर निर्माण झाला आहे त्यामुळे मी या बाबतीमध्ये अतिशय गांभीर्याने मुख्यमंत्री महोदयांशी आणि केंद्र सरकारचे जे संबंधित लोक आहेत यांच्याशी या सगळ्या गोष्टी बोलून आपल्याला याच्यावर यानंतर एकही मृत्यू होऊ नये यासाठी जी मागणी बिबटत्यामुक्त बिबटमुक्त या ठिकाणचं जे काही परिसर आहे तो झाला पाहिजे तो कसा करायचा त्याच्यावर काय उपाय करायचे यापुढे एकही हल्ला एकही मृत्यू होऊ नये यासाठी जे जे काही उपाययोजना करायच्या त्या शासन करेल बिलकुल आणि त्यासाठी मी स्वतः यामध्ये लक्षघालीन गांभीर्याने आणि ज्या लोकांना आज हे दुःख भोगायला लागलं आहे त्यांच्या मागे देखील पाठीशी सरकार पूर्णपणे उभं राहील त्यांच्या मागे शेवटी गेलेला जीव आपण वापस आणू शकत नाही परंतु जे आता पुन्हा अशा प्रकारचा प्रकार mm. अशा प्रकारची दुर्घटना होऊ नये ती टाळली पाहिजे यासाठी जे, या जे उपाय करायचे ते करू आणि यासाठी कायमस्वरूपी हा जो काही प्रकार हे जे काही प्रसन्न लोकांवर येत आहेत ते बंद झाले पाहिजे यासाठी आपण शासन म्हणून रस्ता बिस्ता काय जो काय रस्त्याची मागणी आली रस्ता नाही आहे तर तुम्ही रस्त्याला जागा दिली तर ते रस्तेही आपण ताबडतोब तातडी घेतो ते करून घेऊ पानंद रस्त्यांच्या माध्यमातून करून मी आमचे मंत्री भरत गोगावले आहेत मी त्यांना दौरा करायला लावतो लगेच त्यांना लगेच दौरा करायला लावतो आणि या ठिकाणी तेही आपण करू पण सगळ्यात महत्वाचं हे सगळे बाकी गोष्टी होतील पण इथून पुढं एकही जीव जाता कामा नये